तर नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे ROHA STARS या सिरीजमध्ये. तर आपल्याला आजचा स्टार भेटलेला आहे श्री सोनेश्वर निवी संघाचा संकेत शिंदे. तर संकेत, तुझी क्रिकेटची सुरुवात कुठून आणि कधी झाली?
खरं सांगायचं म्हणजे क्रिकेटची सुरुवात माझी 2011-12 साली टेनिस क्रिकेटची सुरुवात रोड बुद्रुक, माझ्या मामाचं गाव तिकडे असायचो मी, तिकडूनच झाली.
अच्छा, तर तू एवढं Cricket खेळलास आत्तापर्यंत, तर तू कोणाकडे बघून Cricket शिकलास, खेळायला शिकलास?
सिनियर आमच्या गावात, आमच्याच गावातील सिनियर खेळाडू असतील, आतिश भगत असतील, विनायक मोहिते असतील, अजिंक्य सुटे असतील, दिनेश साळवी असतील, असे बरेच खेळाडू आहेत गावातले, त्यांच्याकडून बघून सुरुवात केली Cricket खेळायला.
तुझ्या रोहातील आवडतं मैदान?
रोहातील आवडतं मैदान धाटाव क्रीडा संकुल.
तू बॅटिंगसुद्धा करतोस, बॉलिंगसुद्धा करतोस, तर तुला या दोघांपैकी काय आवडतं?
दोन्हीमध्ये इंटरेस्ट आहे, बॅटिंग बॉलिंग दोन्हीमध्ये मला इंटरेस्ट आहे.
अच्छा, तर संकेत, तर पूर्ण भारतातील टेनिस क्रिकेटमधील तुझा आवडता खेळाडू कुठला?
भारतातील एक ॲग्रेसिव्ह कॅप्टन आणि एक चांगला फलंदाज म्हणून सुमित ढेकले मला आवडतो.
आणि रोहातील?
रोहातील तेजस नरे.
अच्छा, तर तुला रोहातील एक लेजंड खेळाडू कुठला आवडता?
रोह्यातील म्हणजे तेजस नरेच, कारण त्यांच्याकडं बघून आम्ही शिकलो. आमच्या ग्राउंडवर ते बऱ्याच वेळा Cricket खेळायला यायचे.
तुला अशी रोहातील कुठली स्पर्धा जिंकायला आवडेल?
रोह्यातील आपल्या दोन स्पर्धा आहेत ज्या मोठ्या आहेत, एक म्हणजे धावीर चषक आणि दुसरं म्हणजे रोहा तालुका प्रीमियर लीग. गावातल्या बऱ्याच लोकांची कधीपासूनची इच्छा आहे की निवी गाव एकदा तरी मॅच जिंकावं, धावीर चषक किंवा RTPL.
नक्कीच तुम्हाला
त्यांच्यासाठी ती मॅच जिंकायची आहे.
त्याच्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. तर तुला संकेत, रॉ जास्त खेळायला आवडतं की रॉ बाहेर?
रोह्यातच, कारण बाहेर जास्त खेळायला जात नसल्यामुळे रोह्यातच जास्त खेळायला आवडतं.
लेदर की टेनिस?
सध्या तरी टेनिसच.
अच्छा, तुझी आवडती मॅच कुठली?
आवडती मॅच RTPLची, जी आम्ही न्हावे टीमसोबत जिंकलो होतो, पण त्या स्पर्धेमधून आम्ही बाहेर गेलो होतो, पण ती मॅच माझ्या कायम आठवणीत राहील.
तुझा आवडता बॅटिंग पार्टनर कुठला?
बॅटिंग पार्टनर म्हणजे जवळजवळ 9-10 वर्ष झाले असतील आम्ही आमच्या टीमकडून ओपनिंग करतो, तो म्हणजे आमच्या टीमचा कॅप्टन अजिंक्य सुटे.
अच्छा, एक शेवटचा प्रश्न, Cricket व्यतिरिक्त तू काय करतोस?
Cricket व्यतिरिक्त जॉब.
अच्छा, तर हा होता संकेत शिंदे. तर अशाच सिरीजला पुढे फॉलो करण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.